जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, जे काही शिक्षक भरती संदर्भात कन्व्हर्टेड यादीमध्ये बघा जवळपास जे काही 3150 उमेदवारांची सध्या शिफारस झाली आहे. म्हणजे जवळपास 5700 बघा 14 एवढे जे काही पोस्ट होत्या कन्व्हर्ट होऊन सध्या बघा आल्या होत्या, त्याच्यापैकी फक्त 3150 एवढ्याच सध्या बघा उमेदवार सध्या पात्र त्या ठिकाणी झाल्यामुळे रिकमेंडेशन सध्या त्या ठिकाणी झालेलं आपल्याला दिसून येत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे काही सध्या पहिली ते पाचवी संदर्भात जो cut off आहे तर तो cut off बघणार आहोत. मग त्याच्यामध्ये महत्त्वाचं जे काही आपण मराठी माध्यमापासून बघा पहिले cut off बघणार आहोत. म्हणजे मराठी माध्यमाचे जवळपास बघा 760 जे उमेदवार सध्या शिफारस झालेली आहे, तर ते 760 जे उमेदवार सध्या शिफारस झालेल्या प्रत्येक जे काही कॅटेगरी आहे म्हणजे जे काही प्रवर्ग आहे तर प्रत्येक प्रवर्गामध्ये बघा किती उमेदवार सध्या शिफारस झाले आहे आणि त्या कॅटेगरीमधील जो काही cut off आहे तर तो cut off नेमका किती लागला आहे, तर संपूर्ण डिटेल्स आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तसंच यापुढे जे काही पुढचे जे काही व्हिडिओ असणार आहे ते उर्दू माध्यम असेल, मराठी माध्यम असेल, इंग्रजी माध्यम असेल, तसेच जे काही पुढील वर्ग आहे 6 ते 8वी आणि 9वी ते 10वी असे संपूर्ण जे काही ॲनालिसिस आहे तर ते यापुढे देखील तुमच्या पर्यंत बघा येत राहणार. तर सध्या तरी आपण फक्त जे काही मराठी माध्यमासंदर्भात जे सध्या 760 हे जे काही उमेदवार सध्या बघा शिफारस झालेले आहे इयत्ता पहिली ते पाचव्या गटासाठी जिल्हा परिषदच्या मध्ये, तर त्या संदर्भात संपूर्ण cut off आपण संपूर्ण कॅटेगरीचा बघा A to Z बघणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या व्हिडिओ बघायला भेटेल. तर जे काही ॲनालिसिस सध्या केलेलं आहे तर ती ॲनालिसिस म्हणजे जी सध्या कन्व्हर्टेड राऊंड संदर्भात जी यादी लागली होती 25/6ला, तर त्या यादीवरनं बघा संपूर्ण जे काही मराठी मीडियम संदर्भात जिल्हा परिषदचे संपूर्ण cut off जो आहे तर तो या ठिकाणी ॲनालिसिस केलेला आहे. तर चला तर बघूया तो cut off नेमका काय आहे. तर ह्या ठिकाणी तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे. तर आपण एक एक कॅटेगरीचा cut off बघूया. तर इथं बघा जे कन्व्हर्टेड लिस्ट संदर्भात ऑल कॅटेगरी संदर्भात बघा cut off सध्या ॲनालिसिस करण्यात आला आहे. तर संपूर्ण जो काही cut off आहे तो 1 ते 5 मराठी माध्यम संदर्भात असणार आहे प्रवर्गनिहाय. तर सर्वात आधी आपण जे काही जनरल ओपन जनरलचा cut off बघूया. तर ह्याच्यामध्ये बघा जवळपास जे काही रिकमेंडेशन झालेले उमेदवार आहे ओपनचे तर ते 397 प्लस जे उमेदवार आहे तर एवढे उमेदवार सध्या ओपनमध्ये सध्या बघा रिकमेंडेशन झालेलं आहे. कारण ओपनमध्ये संपूर्ण जे काही टॉपचे जे उमेदवार होते ज्यांचे टेट स्कोर हा सर्वात बघा जास्त होता, तर अशा उमेदवारांचं या ठिकाणी ओपनमधून सध्या सिलेक्शन झालेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये जो काही 55-60 संदर्भात जो मुद्दा आहे तर तो देखील बघा ह्याच्यामध्ये मॅटर करतोय ओपन संदर्भात सिलेक्शनचा. तर ह्याच्यामध्ये जवळपास जो काही cut off आहे तर तो 111 cut off सध्या बघा ओपन संदर्भात इथं आलेला आपल्याला दिसून येत आहे. त्यानंतर सर्वात कमी उमेदवारांचे रिकमेंडेशन हे ST कॅटेगरीचं उमेदवारांमध्ये बघा झालेलं आहे. जवळपास बघा 11 उमेदवारांचं हे ठिकाणी जिल्हा परिषद 1 ते 5 या वर्गासाठी महत्त्वाचं STचं सध्या बघा रिकमेंडेशन झालेलं आहे. आणि 11 उमेदवारांचं रिकमेंडेशन झाल्यामुळे जवळपास जो cut off आहे तर तो बघा 96 सध्या इथं सध्या आलेला आहे. आता ह्या ठिकाणी जो काही cut off आहे, आता हा 96 जो cut off असेल तर तो cut off आता जो रिकमेंडेशन झालेले जे उमेदवार आहे तर त्यांचा ह्या ठिकाणी झालेला आहे. तर हे जे उमेदवार आहे ते जवळपास जे इंग्रजी माध्यम संदर्भात आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळत आहे, कारण मराठी माध्यमासंदर्भात या ठिकाणी बघा कोणत्याही उमेदवाराचं रिकमेंडेशन झालेलं आपल्याला पाहायला मिळत नाही. कारण इथं जो काही cut off जो आला आहे, कारण लास्ट जो cut off होता मराठी माध्यमासंदर्भात तर तो जवळपास 93 मार्काचा cut off जो आलेला होता, पहिली जी यादी होती. पण ह्या ठिकाणी जो cut off जो आहे तर तो इथं 96 सध्या बघा जवळपास आलेला आपल्याला दिसून येत आहे. तर जो cut off असेल तर तो इंग्रजी मीडियम संदर्भात जे उमेदवार होते तर त्या संदर्भात इथे आलेला आहे. त्यानंतर बघा SC संदर्भात जे उमेदवार सध्या रिकमेंडेशन झालेले आहे तर ते एकूण 37 उमेदवार सध्या बघा रिकमेंडेशन झाले होते SC संदर्भात आणि त्यांचा जो cut off आहे तो 109 मार्काचा सध्या cut off सध्या लागलेला आपल्याला पाहायला मिळतो आहे. त्यानंतर VJA संदर्भात 2 फक्त ह्या ठिकाणी उमेदवार आहे, त्यांचं रिकमेंडेशन झालं आणि त्यांचं cut off आहे तो 111 सध्या या ठिकाणी आलेला आपल्याला पाहायला मिळत आहे. तसंच बघा पुढची जी काही कॅटेगरी आहे तर ते पुढची कॅटेगरी म्हणजे NTB संदर्भात. तर NTBमध्ये जवळपास 5च उमेदवारांचं सध्या रिकमेंडेशन झालं आहे आणि ह्या ठिकाणी बघा 1 ते 114 एवढा cut off सध्या आलेला आहे. म्हणजे हे जे 5 उमेदवार आहेत तर ते फक्त 1 ते 5 या वर्गासाठीच आहे, कारण ह्याच्यामध्ये 6 ते 8 आणि जे काही पुढील जे वर्ग आहे तर ते देखील बघा ह्या ठिकाणी असणार आहे. म्हणजे 6 ते 8 मध्ये जवळपास मॅथ आणि जे सध्या बघा विज्ञान संदर्भात ज्या पोस्ट आल्या होत्या तर त्याचं देखील आपण एकंदरीत वेगळा सध्या cut off संदर्भात व्हिडिओ बनवणार आहे. त्याच्यामध्ये मॅथ सायन्स, त्यानंतर भाषा विषयाचे मराठी विषय, हिंदी विषय, इंग्रजी विषय, तर ह्या संदर्भात देखील वेगळा व्हिडिओ सध्या cut off संदर्भात आपण बनवूया. तर सध्या तरी 1 ते 5 संदर्भात आपण बघत आहेत. तर पुढची जी कॅटेगरी आहे तर ती बघा NTC संदर्भात 24 उमेदवारांचं रिकमेंडेशन झाले आहे आणि 113 जो काही cut off आहे तर तो cut off सध्या बघा आलेला आहे. त्यानंतर NTD संदर्भात 25 उमेदवारांचं रिकमेंडेशन झालं आहे, त्याच्यामध्ये 111 जो cut off आहे तर तो या ठिकाणी बघा आलेला आहे. आणि पुढचे जे काही कॅटेगरी असेल तर ती कॅटेगरी बघूया. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता पुढील ज्या कॅटेगरी आहे महत्त्वाच्या तर त्याच्यामध्ये SBC ही एक कॅटेगरी आहे, तर त्याचे 5 उमेदवार सध्या 1 ते 5 साठी बघा सध्या रिकमेंडेड झाले आहे आणि 115 एवढा सध्या बघा cut off सध्या या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालेला आहे. OBC उमेदवार जवळपास सर्वात जास्त 166 उमेदवार सध्या बघा रिकमेंडेशन ह्या ठिकाणी बघा झालेलं आहे रिकमेंडेड आणि जवळपास 112 एवढं सध्या इथं cut off सध्या आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यानंतर EWS संदर्भात बघा EWSचे 74 उमेदवार सध्या रिकमेंडेड झाले आणि ह्या ठिकाणी जो cut off आहे तर तो cut off बघा 111 मार्काचा सध्या आपल्याला इथं पाहायला मिळत आहे. म्हणजे एकंदरीत जर बघितला तर संपूर्ण जे काही कॅटेगरी आहे तर त्या कॅटेगरीचा cut off आपल्याला इथं बघा पाहायला मिळत आहे. तर जो काही SBC आहे तर त्याच्या 115, OBC 112, EWS 111, त्यानंतर बघा NTD 111, NTC 113, NTB 114 आणि जे ह्या ठिकाणी बघा ओपन जनरल संदर्भात 111, ST 96, त्यानंतर बघा SC 109 आणि या ठिकाणी VJ 111. तर असा हा ठिकाणी बघा महत्त्वाचा जो काही cut off आहे तर तो cut off आपल्याला इथं पाहायला या ठिकाणी मिळत आहे. तर जवळपास जर बघितलं तर फक्त 1 ते 5 या वर्गासाठी जिल्हा परिषदमध्ये ज्या वेकन्सी कन्वर्ट होऊन आल्या होत्या तर त्या बघा सर्वात जास्त वेकन्सी सध्या आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यानंतर इंग्रजी माध्यमासंदर्भात वेकन्सी होतात, कारण ह्या ठिकाणी जे रिकमेंडेशन बघा 350 उमेदवारांचं रिकमेंडेशन झालं आहे. मग त्याच्यामध्ये इथं इंग्रजी जे माध्यम आहे तर इंग्रजी माध्यमाचे 702 एवढे बघा रिकमेंडेड झाले आहे आणि मराठी माध्यमचा जर विचार केला तर जवळपास बघा 760 एवढे उमेदवारांचं सध्या रिकमेंडेशन इथं झालेलं आपल्याला दिसून येत आहे. तर सर्वात कमी रिकमेंडेशन झालेले उमेदवार म्हणजे ज्यांची निवड झाली आहे सर्वात कमी, तर ती म्हणजे ST प्रवर्गासंदर्भात या ठिकाणी सर्वात कमी उमेदवारांचं रिकमेंडेशन सध्या झालेलं आहे. तर असा हा महत्त्वाचा जो काही व्हिडिओ होता तर तो मराठी माध्यम संदर्भात जे 700 जवळपास 60 विद्यार्थ्यांचं रिकमेंडेशन झालं आहे तर त्या संदर्भात बघा हा व्हिडिओ होता. तर ह्याच्यामध्ये फक्त जे काही महत्त्वाचे पुढील जे काही व्हिडिओमध्ये आपण गणित आणि विज्ञान, त्यानंतर बघा स्पेशल गणित विज्ञान आणि सामाजिक शास्त्र, भाषा, त्यानंतर ज्या काही भाषामध्ये मराठी संदर्भात असेल, हिंदी संदर्भात असेल, त्यानंतर पुढचा जो विषय आहे तो इंग्रजी संदर्भात असेल, तर ह्यांचा देखील बघा cut off जो असेल तो प्रत्येक कॅटेगरीचा किती आला आहे तर त्याच्यावर देखील बघा व्हिडिओ सध्या पुढे सध्या आपण बनवूया ॲनालिसिस. तर तोपर्यंत अशी ही एक महत्त्वाची सध्या ॲनालिसिसवर एक व्हिडिओ होता. तर आशा करूया तुम्हाला 1 ते 5 या वर्गासाठी जिल्हा परिषदचा जो काही ऑल कॅटेगरीचा जो cut off असेल तर तो cut off संदर्भात बघा तुम्हाला इथं सध्या जी काही प्राथमिक जी माहिती होती तर ती माहिती या ठिकाणी मिळाली आहे. माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करू शकतात. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या व्हिडिओज तुम्हाला पाहायला मिळेल. आपलं टेलिग्राम देखील आहे, टेलिग्रामची लिंक इथं व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तिथे जाऊन तुम्ही जॉईन होऊ शकता. महत्त्वाचे पत्र, शासन निर्णय तसेच विविध ज्या काही अपडेट आहे तर त्या अपडेट तुम्हाला वेळोवेळी सध्या बघा आपल्या टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला मिळून जाईल. तर असा हा महत्त्वाचा cut off होता. तर बघूया पुढच्या एका महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये आपण भेटू. तर भेटूया नंतर. जय हिंद, वंदे मातरम.